नमस्कार, मी प्रल्हाद सोने. आपण पाहतात ओमसाई न्यूज. कोळी समाजाच्या नेत्या धुळे येथील गीतांजली कोळी या गेल्या नऊ वर्षापासून कोळी समाजाच्या जात प्रमाणपत्रासाठी विविध आंदोलन करीत असून न्याय मिळविण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. नागपूर येथील हिवाळी अधिवेशनाला नवीन सरकारच्या माध्यमातून न्याय मिळावा यासाठी धुळे ते नागपूर पदयात्रा करीत असून जामनेर येथे प्रतिनिधीजवळ प्रतिक्रिया देताना म्हणाल्या, आदिवासी टोकरे कोळी, ढोर कोळी, मल्हार महादेव कोळी समाज बांधव आदिवासी असूनही वैधता प्रमाणपत्र व जात प्रमाणपत्र सुलभतेने मिळत नाही. गोरगरीब बांधवांना अनेक स- अडचणींचा सामना करावा लागतो. यामुळे हजारो विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहावे लागते. आदिवासी असूनही त्यांना सुविधा हक्क मिळत नाही. यासाठी महायुतीचे नवीन सरकार, नवीन मंत्रिमंडळापुढे गाऱ्हाणे मांडण्यासाठी पदयात्रा काढत असल्याच्या प्रतिक्रिया गीतांजली कोळी यांनी दिल्या.
नमस्कार, मी गीतांजली कोळी धुळे ते नागपूर अ, हिवाळी अधिवेशनावर पदयात्रा घेऊन जात आहे. आदिवासी टोकरे कोळी, ढोर कोळी, मल्हार महादेव कोळी जमात बांधवांना आदिवासी असूनही वैधता प्रमाणपत्र तसेच जात प्रमाणपत्र सुलभ मिळत नाही. अनंत अडचणींचा सामोरा त्यांना जावं लागतं गोरगरीब बांधवांना. त्याच्यामुळे हजारो विद्यार्थी आमच्या शिक्षणापासून वंचित आहेत आणि आदिवासी असूनही त्यांना जर आदिवासीच्या सुविधा मिळत नसतील, आदिवासीचे त्यांचा हक्क मिळत नसेल, तर त्यांच्यासाठी त्यांचा हक्क मिळण्यासाठी आता हे नवीन बसलेलं सरकार आमचं, त्यांचा नवीन मंत्रिमंडळ यांच्याकडे गाऱ्हाणं घेऊन जात आहे. आणि या नवीन सरकारने तात्काळ आमच्या वर्षानुवर्ष संघर्ष करणाऱ्या आदिवासी असूनही वंचित असलेल्या आदिवासी टोकरे ढोर मल्हार महादेव कोळींसाठी तात्काळ कोळी नोंदींवरून सुलभपणे दाखला देण्याचा जी आर काढावा, दाखला व वैधता प्रमाणपत्र देण्याचा जी आर काढावा आणि आमचा प्रश्न कायमचा मिटवावा. म्हणजे आमचे आंदोलनही मिटतील आणि आमचे हे हाल थांबतील. आज मी गेल्या नऊ वर्षापासून समाजासाठी काम करते. अनेक उपोषणं केले, मोर्चे काढले, आंदोलनं केले, एवढे करून सुद्धा समाजाला न्याय मिळत नाही. महाराष्ट्र दौरा केला तरी सुद्धा समाजाला न्याय मिळत नसेल म्हणून मी ही पदयात्रा काढलेली आहे. संविधानाने दिलेल्या अधिकारानुसार जर न्याय मिळत नसेल तर एक जनता, एक महिला माझ्या समाजाच्या लेकरांच्या भविष्यासाठी, मुलाबाळांच्या भविष्यासाठी ही पदयात्रा काढ काढली आहे. आणि नक्कीच मला आशा आहे भारतीय संविधानाचा विजय होईल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आम्हाला कायद्याने अधिकार दिलेला आहे त्याचा नक्कीच विजय होईल. आणि ही सत्याची न्यायाची लढाई आहे. यात माझा समाज बांधव, गोरगरीब आदिवासी टोकरे ढोर मल्हार महादेव कोळी समाज बांधव सोबत आहे आणि आमचा हा संघर्ष आज नक्कीच फळाला येईल. माझे हाल झाले तरी चालतील, माझ्या जीवाला बरे वाईट झालं तरी चालेल, पण जर माझ्या पायी पदयात्रेने जर माझ्या समाजाचं भलं होत असेल आणि माझा जीव जरी जात असेल तरी मी ते माझं बलिदान करायला तयार आहे. आणि या समाजाला न्याय हा मिळायलाच पाहिजे आणि तो मिळणारच आणि तो द्यावाच लागेल. यासाठी या प्रचंड आत्मविश्वासाने तसेच समाजाच्या ताकदीने मी पदयात्रा जात आहे आणि समाज बांधव माझ्यासोबत आहे. जय हिंद, जय वाल्मिकी.